नमस्कार शेतकरी बंधू, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. आपण याच्या आधी सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पिकाच्या व्हिडिओ आपण शेअर केला. तर आज आपण इगतपुरी तालुक्यातलं
बाजीराव नाटे, टाकेगुटी.
टाकेघुटी या गावामध्ये बाजीराव नाटे एक शेतकरी आहे की ज्यांनी नेहमी काही ना काही तंत्रज्ञान हे नवीन अडॉप्ट करत असताना स्वतः त्या ट्रायल स्वतः घेत असतात.
S R T.
मग त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्या आज वावरामध्ये आहोत. तिने आता उन्हाळी भुईमुग याचे काही नवीन पद्धतीने लावलं. तुम्ही पाहिलं असेल की साधारणतः भुईमुग असा वाफ्या पद्धतीने, बेड पद्धतीने केला जातो, फ्लड इरिगेशनमध्ये केला जातो. पण आज त्यांनी एक नवीन टेक्नॉलॉजी टेक्ने टेक्नॉलॉजी इथं वापरलेली आहे. त्यांच्याविषयी आपण त्यांच्याकडून थोडी स्वतःच माहिती घेऊया. सांगा ना पुढे.
नमस्कार, माझं नाव बाजीराव एकात नाटे, गाव टाकेगुटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
हो.
मी गेल्या सात आठ वर्षापासून एस आर टी पद्धतीने शेती करत आहे. एस आर टी पद्धत म्हणजे बिना मशागतीची शेती, म्हणजे जमिनीची कोणत्याही प्रकारे मशागत न करता येणारी शेती, त्याला एस आर टी पद्धत. तर यावर्षी पण मी टोकन पद्धतीने भुईमुग लागवड केलेलं आहे, तर एकदम व्यवस्थित झालेला आहे तो.
हा, मला सांगा नाटे साहेब, आता तुम्ही साधारणतः भुईमुग लावलेला आहे, तर इथं साधारणतः कोणती व्हरायटी इथं वापरली आहे तुम्ही?
हं. हं. ही मी टॅग चोवीस लावली, टी ए जी चोवीस.
ते हां, टी जी चोवीस लावलेली आहे.
हं.
आणि टी जी चोवीस आता साधारणतः तुम्ही आता एक एकर रान लावलं इथं, तर साधारणतः हां एकर, तर साधारणतः बियाण्याच्या ॲव्हरेजमध्ये तुम्हाला किती बियाण्याचा फरक पडतो?
एक एकरला कमी ती थोडंसं. टोकन पद्धतीमध्ये बियाणं हमखास कमी लागतोय.
हां, किती टक्के?
हो, जवळजवळ हे म्हणजे
तुम्ही तुम्ही समजा एकरभर लावला असला तर किती बियाणं लावलं असतं लागलं असतं आणि आता टोकन पद्धतीने किती बियाणं लागलं?
हं. हो हो
इकडे घे.
हो. एकरला कमीत कमी पंचवीस तीस किलो तरी लागतोय.
हां,
आता हे टोकन पद्धतीनं कमीत कमी पंधरा ते सोळा सतरा किलोमीटरपर्यंत होऊन जातो. असं ठराविक अंतर राहतं नाही.
आता तुम्ही हां, तर याच्यामध्ये तुम्ही कुठले कुठले तंत्रज्ञान वापरले? साधारणतः लागवड पद्धत कुठली वापरली, पाणी पाणी कुठल्या पद्धतीने देत आहेत, खतं कुठल्या पद्धतीने देत आहेत, या पद्धती थोडी शेतकऱ्याला माहिती.
लागवड पद्धत पण हां हो. तर लागवड ही टोकन पद्धतीनं केली मी लागवड.
हम्म.
एकट्याने जवळजवळ एवढं एकटं टोकन केले.
बरोबर. हां
आणि सुरुवातीला वीस पंधरा पंधरा आणि सुपर फॉस्फेट खत घेतलेलं.
हां, किती वापरलं ते खत? एक
ते काय आपले पंधरा वीस गुंठे जागा नाही, काय तीस चाळीस किलो वापरला असेल, तीस पस्तीस किलो.
हां, तीस चाळीस किलो. हां
आणि नंतरच एक डोस दिलेला आहे वीस पंचवीस दिवसानंतर, तो दिला आपण नऊ चोवीस चोवीस.
हां, पाण्याबाबतीत कसं नियोजन?
पाण्याबाबत आपण रेन पाईपचं वापर करतोय.
हां
रेन पाईप नाही म्हणजे जमिनीला आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच वापसा कंडिशन ठेवता येते आणि पिकाला जेवढं पाण्याची गरज आहे तेवढंच आपल्याला देता येते. आणि जेव्हा वापसा मेंटेन राहतो तेव्हा मग आपलं पीक व्यवस्थित येते.
हां, बरोबर. आता साधारणतः तुम्ही साध्या पद्धतीने लागवड करता, त्यावेळेस मजुराचा खर्च किंवा ह्या पद्धतीने केला मजुराचा खर्च, दुसरा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकूण उत्पन्न उत्पन्न म्हणजे पीक तयार करण्यापर्यंत खर्च आणि हा खर्च याच्यात थोडं शेतकऱ्यांना.
हं, हं. हो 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 हो, निश्चित म्हणजे बराच तफावत आहे. आपली पारंपरिक पद्धत आणि एस आर टीची टेक्निकल वापरेना आपला टोकन यंत्राचा किंवा मशागतीचा खर्च वाचतोय.
आणि आणि वापर पण आपण याच्यात तणनाशकचा केला आहे ना, तर आपल्याला मजुरी पण लागत नाही, खुटाळणी पण करत नाही आपण.
हं.
तणनाशक फ्युजिफ्लेक्स म्हणून आहे किंवा आयरिस वापरायचा भुईमुगावर, तर कोणत्याही प्रकारच्या याच्यात तण नाही.
मला एक सांगा, साधारणतः तुम्ही साध्या पद्धतीने जर लागवड केली असती तर तुम्हाला किती खर्च दरवर्षी येतोय?
हं.
म्हणजे याला असताना तुम्ही ह्या पद्धतीने आला तर किती खर्च येईल आता?
हो, तर भुईमुग तर आपण जास्त करत नाही, त्याच्यामुळे ते एवढा त्याचा आपण हे विषय ठेवत नाही.
हां,
पण निश्चितच मशागत आणि सगळं खर्च धरून आहे ना, बराच खर्च येतो पारंपरिक पद्धतीत. आपल्याला बराच म्हणजे एकर मागे जवळजवळ पंधरा ते वीस हजाराचा निश्चित फायदा आहे.
ह्या पद्धतीने जर लाग पेरणी केली की लागवड केली तर साधा कुठल्या कुठल्या ॲटममध्ये आपण कुठल्या कुठल्या याच्यामध्ये आपण पैसे वाचू शकतो हे शेतकऱ्याला सांगा.
हो हो, सर्वात महत्त्वाचं जमिनीची मशागतीमध्ये आपले पैसे वाचतात आणि खत व्यवस्थापनामध्ये पण आपल्याला खताची मात्रा कमी लागते आपल्या एस आर टी पद्धतीमध्ये, कारण जमिनीची सुपीकता ऑलरेडी वाढून जाते जमिनीची.
हां, पहिले म्हणजे दुसरं, हां हां आणखी
आणि रेन पाईपनं पाणी दिलं ना, त्याने पण म्हणजे जास्त पाणी अशी मुळकूज वगैरे होत नाही, सुकवा लागत नाही, वापसा मेंटेन राहतोय, तो एक फायदा होतो आणि उत्पन्न पण चांगले आहे त्याचं.
हां हां ठीक आहे मित्र, पाहिलं असेल आपण आता साधारणतः ह्या पद्धतीने नवीन तंत्रज्ञान तुम्ही आता पाहिलं असेल, फर्टिफिकेशन नाही, त्यात आता रेनपाईपचा वापर आहे.
रेन पाईप
दुसरा महत्त्वाचा विषय की तुम्ही साधी लागवड नाही तर तुम्ही टोकन पद्धतीने केलेली लागवड आहे, म्हणजे याच्यामध्ये तुमच्या मशीनचा खर्च वाचतोय, तुमचा बियाण्याचा खर्च वाचतोय, तुमचा लागवडीचा खर्च वाचतोय, तुम्ही प कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकता. म्हणून यांनी जे टेक्निक वापरले ते प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे. सध्या तिने समज जरी ती चाय पस्तीस ते चाळीस गुंठे लावलं असेल, हळूहळू याच्यामध्ये ते आपल्या क्षेत्रामध्ये शंभर टक्के वाढ करतील, पण सुरुवातीला ट्रायल घेताना त्यांनी ते पंचवीस ते तीस गुंठे वावर याच्यामध्ये केलेलं आहे. तर साधारणतः याच्यापासून किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे एकरी एकरी साधारण अपेक्षित आहे जे येईल ते येईल, परंतु हां
अपेक्षित आता हां एकरी ना आता हे थोडं प्रमाण कमी ना आपलं, तरी एकरी हिसाब केला ते जवळजवळ वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पन्न निघतोय एकरीचा ॲव्हरेज काढलं तर.
हां पंचवीस आणि साधं जर लागवड केली असती तर
साध्यामध्ये साध्यामध्ये कदाचित तेवढा कमी येतोय थोडा, पण उत्पादन खर्च पण आपला वाढून जातोय ना तिथं.
कमी होतं. हां, महत्त्वाचं म्हणजे हा स्पष्ट याच्यात सांगितलं की उत्पन्न खर्च ऑटोमॅटिक तो नफ्यातच असतो.
हो नफ्यात असतो.
म्हणजे तुमचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन जो विषय म्हणजे पूर्ण लागवडीपासून तर काढणीपर्यंत जो ते तंत्रज्ञान आपण वापरलं तर कमी खर्चामध्ये आपण शेती करू शकतो.
हो,
मित्र, जसं नाटे साहेबांनी तंत्रज्ञान वापरलंय तरी इगतपुरी तालुक्यातील असतील, महाराष्ट्रातील किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना शेतीची तंत्रज्ञान अवगत करून घेऊन ती शेती केली तर चांगल्या प्रकारे होऊ शकते. म्हणून या आता नेहमी ह्या गावातील जे कृषी सहाय्यक आहे भालेराव साहेब आहे, कृषी पर्यवेक्षक, कृषी मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी यांचे नेहमी या शेतकऱ्यांचे संपर्क नेहमी असून नेहमी तंत्रज्ञान ते त्यांच्याकडे देत असेल.
भेट भेट देत राहते भेट.
त्या पद्धतीने आता ह्या नाटे साहेबांनी तंत्रज्ञान वापरलं ते आपल्याकडं तुम्ही वापरायला पण असं मला वाटतं. नमस्कार.
नमस्कार.